वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे आज दिनांक बारा जून रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन या प्रसंगी देण्यात आले. पंधरा वर्षाच्या आतील रिक्षांना व अन्य वाहनांना लावण्यात आलेले बेकायदेशीर योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क प्रतिदिवस पन्नास रुपये हा लावण्यात आला असून हा शुल्क तत्काळ रद्द करून वाहन प्रणालीमधून वाहन प्रणालीमधून हटवण्यात यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. एकवीस मे दोन हजार चोवीसपासून संपूर्ण महाराष्ट्रातील उपप्रादेशिक परिवहन विभागाने राज्य परिवहन आयुक्त कार्यालयातर्फे सात मे दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या प्र पत्रानुसार अचानकपणे कोणतीही पूर्वकल्पना वाहनधारकांना व रिक्षा चालकांना न देता सर्व प्रवासी परिवहन वाहनांवर हा जुलमी दंडाचा दणका लावण्यात आला आहे. यामुळे रिक्षाचालक यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत असून रिक्षा चालकांची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. यासाठी राज्य परिवहन आयुक्त कार्यालयाने त्वरित हा निर्णय मागे घेऊन प्रश्न मार्गी लावा, अन्यथा यास अन्यथा यासाठी महाराष्ट्रातून मोठे जन आक्रोश आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा वाहन संघटना संयुक्त महासंघाचे राज्य उपाध्यक्ष इरफान शेख यांनी यावेळी दिला आहे. या संदर्भात ते नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
मी इरफान शेख, प्रदेश उपाध्यक्ष, वाहतक वाहतूक संघटना संयुक्त महाराष्ट्र राज्य. आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायचा विषय असा आहे की सतरा मे दोन हजार चोवीस रोजी परिवहन विभाग महाराष्ट्र राज्याकडून जे ऑटोरिक्षा चालक, बस चालक, ट्रक चालक हे वाहनावर पन्नास रुपये विलंब शुल्क दंड आकारण्यात आलेला आहे. जे योग्यता प्रमाणपत्रासाठी वाहनांना सहाशे रुपये पंधरापेक्षा पंधरा वर्षापेक्षा खालील वाहनांना सहाशे रुपये फी होती, ती आता कोर्टाकडून याचिका त्यांचे फेटाळण्यात आलेले आहे आणि परिवहन विभागाकडून पन्नास रुपये दंड सर्व सरसकट सर्व वाहनांना लावण्यात आलेला आहे आणि लादण्यात आलेला आहे. हे जे जुलमी दंड आहे हे त्वरित रद्द व्हावा आणि परिवहन विभागाची प्रणालीवरून हटवण्यात यावा अशी आमची मागणी आहे. या मागणीला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय साहेबांच्या दालनात घेऊन त्यांना आम्ही निवेदन आज देत आहोत आणि जर आठ ते दहा दिवसात आमची मागणी जर पूर्ण झाली नाही तर आम्ही येणाऱ्या येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा आज आम्ही जिल्हा प्रशासन आणि शासन यांना देत आहोत.